आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
गोराणे जिल्हा परिषद शाळेत बालकलाकारांचा कलाविष्कार पाहायला मिळाला. गोराणे येथील जिल्हा परिषद शाळेत पहिल्यांदाच झालेले वार्षिक स्नेह संमेलन भव्य दिव्यतेने प्रचंड उत्साहात संपन्न झाले. संमेलनाची सुरुवात उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद आरोग्य व शिक्षण सभापती यतींद्र पगारांसह मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले. महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मुख्याध्यापिका भाग्यश्री देवरे यांनी प्रास्ताविकेत शाळेच्या प्रगतीचा लेखाजोखा सादर केला. चिमुकल्यांनी गणेशवंदन करीत श्री गणेशाच्या नृत्याने सांस्कृतिक कार्यक्रमाचा श्री गणेशा केला. शिक्षक किरण अहिरे व स्मिता गायकवाड यांनी सूत्रसंचालन केले. विद्यार्थी, पालक व नागरिकांसाठी गावातील जी 20 ग्रुपतर्फे स्नेहभोजन देण्यात आले. याप्रसंगी माजी जीप आरोग्य सभापती यतींद्र पगार, सटाणा नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा हर्षदा पाटील, नगरसेवक राहुल पाटील, गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे, विस्तार अधिकारी तुषार महाले, नवनाथ पवार, केंद्र प्रमुख अरुण वाघ, पोलीस निरीक्षक सागर काळे, माजी पंचायत समिती सभापती वसंत पवार, कान्हू अहिरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक राकेश देवरे, सचिन मुथा, सरपंच दीपक कापडणीस यांसह पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र, उपसंपादक वामन शिंदे.